दहा बारा कप चहा ठेवून
श्री गजानन, जय गजानन माऊली. आता आपल्या पालखीची तयारी आपण चालू केलेली आहे.
तीनच सेकंड.
मागे सुनील भाऊ आहे, मयूर भाऊ आहे, तिकडे सर बसलेले आहे.
हिला दाखव बाबा.
हे दादांचं नाव काय? निलेश भाऊ आहे. हे बाई आपली चिमुकली वारकरी श्रीजा. आता आपण ही पालखी आणलेली मंदिरात, आपल्या साईबाबा मंदिरात. आणि हे बघा, ही आपली पालखी आहे. तर आपण आता पालखीची जी तयारी आहे ती आता चालू केलेली आहे. तिला फिटिंग वगैरे, आणि आपण इकडे फुलं आणलेले आहे.
बोला माऊली,
अरे सगळं काय बोलते
हे बघा, हे फुलं आणलेले आहे इकडे.
काय म्हटलं? नाही, मी
त्याला मस्त आपण छान सजवू. तुम्हाला दाखवतो मी आपण कशा पद्धतीने सजवणार आहे.
दाखव.
हा का बरं, काय विषय?
दाखवतो सही बोर्ड फोटो
मग तू बघ ना, आता पूर्ण सहा दिवसाचं
माझा का?
अशा प्रकारची आपली पाऊल
आहे.
हा हा ते वाचलं ना, मला सवय दिसतंय बोलायची.
पालखी आहे. आपली पायीवारी इथून महाबळ साईबाबा मंदिर मागे श्री गजानन भक्त मंडळ महाबळ इथून आपण निघणार आहे उद्या सकाळी सहा वाजेला. उद्या वारीचा पहिला दिवस राहील आणि उद्या वारीचा रस्त्याचा मुक्काम, चहा नाश्त्याची व्यवस्था सगळं मी तुम्हाला यातून दाखवणार आहे. जय गजानन, श्री गजानन.
मग ह्या पट्टीच्या बाहेर निघतंय ना हे गोलचक्रीच्या.
मग इकडे तसंच होतं ना, गोलचक्रीच्या बाहेर निघतोय मग.
हम्म, हो.
थांबतो बेटा, सरकत अटकलेला अटकलेला.
असं ठेवतो का? हम्म, असं ठेव, असं.
बस असंच ठेवायचा गाठ घे इकडनं बरोबर. एक एक हात बसतोय माझा, इकडनं एक हात बसतोय.
नाही बा, चल चला साईडला हो बाळा.
मामा ते
घे ते पुरेल का तार?
हो पुरला ना माऊली.
सोडू
बेंचेस द्या बरं जरा.
सोडू घे थोडा. बस बस.
दिसत होते, हे तर काही दिसत नाही उलट.
हो ना,
ठेवू का?
थांब बेटा, ते सुनील अंकल.
ते तीन कुत्रे आले. संपली नाही, चार्जिंग संपली.
काय कशाची चार? थांब
थांब ना बाय. माऊली काढा बरं तिकडनं बाहेर, तार ओढा बरं थोडा. ओढला? हा, दोन मिनिटं तिकडनं टाक.
आला का बेटा? पाव थांबा एक मिनिट, एक मिनिट थोडा.
हे बघा, इकडे आपला भूषण सकाळसाठी तयारी करतोय रांगोळीची, रांगोळी टाकतोय तो. तिकडे मध्ये पालखीची तयारी चालू आहे आणि इकडे बाहेर रांगोळीची तयारी चालू आहे. इकडे दीदी रांगोळी टाकते. छानपैकी रांगोळी आपली इथं रेडी झालेली आहे सकाळ सकाळच्या तयारीसाठी.
आणि छानपैकी चहा आलेला आहे
सर तुम्हाला हजार दिले का मी का बाकी आहे?
थोडंसं विश्रांतीसाठी.
हो भाऊ, मग त्यातले हजार
मामा.
सहा वाजले सकाळचे. आता आपले पालखी, आता थोड्याच वेळाने आपण पालखीचे पूजन चालू करणार आहे आणि पूजननंतर आपली पालखीचे प्रस्थान होणार आहे.
जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन, गजानन, जय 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 गजानन.
श्री गजानन, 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 श्री गजानन,
तीन फूट कस काय
तो थोडासा लावला तर विजेलच ना, तो एकदा पक्का झाला की मग नाही विजत.
नाही आणि तो घरात त्याला हवा लागायला हे नाही ना.
थांबा
पंचामृत राहिलं ना.
मग तू म्हणे मी आणतो मी आणतो.
हो ना, बनवलं की नाही.
पाणी लावावं. नेत्रयोहोदकस्पर्शाः शरीरं मार्जयेत. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सभायाभ्यंतरशुचेः सर्वं शुचिं द्यावं. चौथ्यांदा तामणात सोडावं. गोविंदेति हस्तौ प्रक्षाल्य हात जोडावे. नंतर ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय इति मंत्रं त्रिवारं पठेत. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भुवर्भुवस्वरं. पुन्हा दोघांनी आपापल्या डोळ्याला पाणी लावावं. पुनश्च नेत्रयोहोदकस्पर्शाः हस्ते जलमादाय हाताला हात लावावा. तिथिर्विष्णुस्तदा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च गणं चैव सर्व विष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चरित एवं ग्रह गणगुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ.
म्हणावं प्रतिवार्षिक विहितांगम करिष्यमाण अस्मिन जळगाव नगरी श्री क्षेत्र शेगाव पर्यंतम सद्गुरु हेतवे हेतवे पालखी सोहळा निर्विघ्नतया सिद्ध्यर्थम देव ब्राह्मण स्थानदेवता सद्गुरु नमस्कार पूर्वकम देवता मंत्रैः पूर्वकम पूजा आरंभ अहम करिष्ये.
प्रतिवार्षिक विहितांगम करिष्यमाण अस्मिन् जळगाव नगरी श्री क्षेत्र शेगाव पर्यंतम दर्शन घेतवे हेतवे पालखी सोहळा निर्विघ्नतया सिद्ध्यर्थं देव ब्राह्मण स्थानदेवता सद्गुरु नमस्कार पूर्वकं देवता मंत्रैः पूर्वकं पूजा आरंभ अहं करिष्ये.
पाणी सोडून द्यावं.
अरे वो टोपी नाही घातलं रे हो.
दोघांनी उठायचं बरं का. नमः. हरि ओम. जा नमस्कार करून या फक्त. भामहे वसो मम आह. गुरुदेव आजी आजोबा सगळ्यांचं स्मरण करावं. श्रीमन महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. शशिपुरंदराभ्यां नमः. इष्टदेवताभ्यो नमः. मातृपितृचरणकमलेभ्यो नमः. परमेष्टि सद्गुरुदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः.
गाडी येत आहे.
एतत्कर्म प्रधान श्री समर्थ सद्गुरु श्री गजाननाय नमः.
नंतर राहू दे, तिथे राहिलं राहू दे.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. दोघांनी म्हणावं पुण्यम पुण्याहम दीर्घम आयन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः.
पुण्यं पुण्याहं दीर्घं.
द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं. बसून घ्या सगळ्यांनी, बसून घ्या. सर्व विघ्नहरस्तस्मै श्री गणाधिपतये मंगलाय तनोहरि. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रिकं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दिवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः वा नित्यर्मधर्म सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयश्रीभुवनेश्वरः. देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः. विनायकं कुरुम्बानं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अनन्याश्चिन्तयतो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचैतानि संस्मरे नित्यं वेद. कुंकुमकेशरा हिरे जडिता मुकुट शोभे तो बरा ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ते हो. स्मरणे मात्रे मनो कामना पुरते. जय देतांबर फणिवर बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षा.
हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वसाध्या सन्ति देवाः. भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याक्रीस्यात् सार्वभौमः सर्वायुषमन्तारापराधो पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकारिति तदप्येष श्लोको.
झाली आता पूजा आपली आणि आता पालखी आपण निघणार आहे. ज्ञानमा पालखी घेता ना. जय. हां, पालखी निघाली आता आपली. हे मयूर भाऊ धूप घेऊन चालले, धूप. सुमित भाऊ, हे आपले महाजन काका, बापू भाऊ, गजू भाऊ आपल्या पालखीसाठी आलेले आहे. जय गुण निस्त पालखीला हात लावतो. जय गजानन, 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 जय गजानन. निघाली आता पालखी आपली, प्रस्थान झालेलं आहे पालखीचा.
अरे दोन मिनिटं रे बाबा, बरं जाऊ द्या, ठेवू द्या.
थांबा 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 थांबा.
कृष्णा थांबून जा.
हा ठीक आहे ना, उ- उचलून घेऊ ना.
ते दांडी नडते ना ती.
आता आपली पालखी आहे अं, कालिंका माता. इथं आपला नाश्त्याची व्यवस्था आहे. तर तिथं पालखी आलेली आहे आपली, रोहन भाऊ भोळे यांच्याकडनं आहे. इकडे प्रवीण भाऊ, तिकडे रोहन भाऊ आपले. जय गजानन.
ब्रेक लावू रे त्याला म्हण.
हँडब्रेक हँडब्रेक लावून ठेव. हां, इथं पोहोचलो आपण जळगाव श्री कालिंका माता मंदिर.
निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी चिरजया पुनरुले जे या जगतासी ते तो तत्व करो धरले संशय असते लीला मात्र धरिले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चिद सर्व स्वामी घरराया अवतरलासी भूवर गणमुडते देव जय देव होऊन देसी त्याची जाणीव तो कवणा करुणी गण गण गणात होते या भजना दाता हरिहर कोटी ब्रह्मांड नायक नहराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद. आपल्याला लगेच निघायचंय, संध्याकाळ झापड पडायच्या आत आपल्याला पोहोचायचंय. चला, जय गजानन.
तिकडे घेतलंय.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
आता आपली पालखी आहे अं, कालिंका माता. इथं आपला नाश्त्याची व्यवस्था आहे. तर तिथं पालखी आलेली आहे आपली, रोहन भाऊ भोळे यांच्याकडनं आहे. इकडे प्रवीण भाऊ, इकडे रोहन भाऊ आपले. जय गजानन.
ब्रेक लाव रे त्याला म्हण.
हँडब्रेक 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 लावून ठेव. हां, इथं पोहोचलो आपण जळगाव श्री कालिंका माता मंदिर.
अवतरलासी भूवर मुळता गाया जय देव जय जय. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी निरजव्याकुल उरले जे या जगतासी ते तो तत्व खरोखर निसंशय असते. लीला मात्र धरिले मानव देहासी जय देव जय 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 सच्चिद सर्व स्वामी घरराया अवतरलासी भूवर मुळता देव जय जय. होऊन देसी त्याची जाणीव तो कवडा करून गण गण गणात होते या भजना दाता हरिहर कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद. आपल्याला लगेच निघायचंय, संध्याकाळ झापड पडायच्या आत आपल्याला पोहोचायचंय. चला, जय गजानन.
तिकडे घेतलंय.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
हा मग येईन येईन सगळ्यांना येईन. हा मग नाही मग मला.
घेतलं ना तो? या माऊली. गजानन महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजा राज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन, जय गजानन. नशिराबादमध्ये पोहोचलेलो आपण आता. इथं आपले खासने काका आणि यशवंत काका आपल्या वारीचे प्रमुख समोर आलेले आहे ते. आता आपण पोहोचलो तिथं गावात. माऊली जय जय गजानन, जय गजानन. आपले खासने काका आहे, हे आपल्या नशिराबाद सोबत राहणार आहे शेवटपर्यंत. गुरुजी गुरुजी मागे, गुरुजी गुरुजी मागे, दीक्षित गुरुजी.
काका तुम्ही थांबी जाना माडे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगांव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. जय गजानन, श्री गजानन.
हॅलो.
ओटी
दादा, नशिराबाद आता इथून मंदिरात निघतोय.
ओटी सांगितली ना की इथून पुढे.
येऊ द्या. श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन.
हळूहळू.
जय गजानन. आता आपली पालखी अ, मंदार ॲग्रोटेक इथं पोहोचलेली आहे. इथं दुपारचं जेवण असतं आपल्याला पालखीला. नशिराबादवरून पुढचा स्टॉप आहे आपला. नशिराबादला चहा पाणी घेतली आपण आणि आता मंदार ॲग्रोटेक इथे जेवणासाठी जातोय. जय गजानन.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते
गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते
गण गण गणात भूते बाबा मनात होते
गण गण गणात भूते बाबा मनात होते.
गण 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 डम डम रे.
भोळ्या महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला.
भोळ्या महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला. डम मा गंगानी धारा बोला ना जट मा गंगानी धारा
बोला ना जट मा गंगानी धारा
बोला ना जट मा गंगानी धारा.
भोळ्या महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला.
भोळ्या महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला.
डम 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 डमरुवा
डम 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 रुवाला.
पार्वती म्हणते महादेवाला
पार्वती म्हणते महादेवाला.
महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला.
भोळ्या शंकरा उघड तिसरा
दर्शन दे रे मला.
डम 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 डमरू
डम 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 डमरू वाला,
भोला नगल मात्र कोणी माला,
भोला नगनमा सर्प निवाला.
महादेवा
उघड तिसरा डोळाने दर्शन दे रे मला. महादेवा उघड तिसरा डोळाने दर्शन दे रे मला.
गणपती म्हणतो महादेवा,
गणपती म्हणतो महादेवाला,
कार्तिक म्हणतो महादेवा,
कार्तिक म्हणतो महादेवा. बोल शंकरा उघड तिसरा डोळाने दर्शन दे रे मला. महादेवा उघड तिसरा डोळाने दर्शन दे रे मला. डम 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 डमरू
वाला, डम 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 डमरू वाला,
डम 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 डमरू वाला,
डम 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 डमरू वाला.
बोल शंकरा उघड तिसरा डोळाने दर्शन दे रे मला. महादेवा उघड तिसरा डोळाने दर्शन दे रे मला. महादेव
डम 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 डमरू वाला,
डम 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 डमरू वाला.
महादेवा
उघड तिसरा डोळाने दर्शन दे रे मला. महादेवा उघड तिसरा डोळाने दर्शन दे रे मला.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता भळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मला स्मरणे मात्रे मला कामना खचित भरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे दलिता मुकुटा शोभा तो बरा. झुंझुळती लोपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मला स्मरणे मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळशुंड वक्रतुंड त्रिनयन.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय हो.
अनंत कोटी ब्रह्मांड नायकम
महाराजा धीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
सुनील होते पंच.
जय सर.
अश्विनी.
जय गजानन.
साडी टाकून.
जय गजानन,
जय गजानन,
श्री गजानन,
श्री गजानन,
जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन. कुर्याला पहिला मुक्काम आहे. इथं पालखी आलेली आहे आपली. श्री रेणुका माता मंदिर कुर्रा इथं.
खांब्याला लागेल, खांब्याला लागेल.
बसीन बसीन बसले.